काटे यांनी इथे येऊन जरा खुर्चीचा मान राखायचा आहे. हेमंत सावंत साहेब, तुम्ही पण येऊन बसा. आमचे दीपक गायकवाड ना, राजेंद्र गायकवाड यांनी सुद्धा इथे येऊन बसण्याची कृपा करावी. हो, सुस्वागतम, धन्यवाद. निसर्गरम्य अशा या सडुरे गावामध्ये या ठिकाणी सन्माननीय परशुरामजी डांगे साहेब यांचे चिरंजीव सन्माननीय प्रदेश डांगे ची सौ तेजस्वी या दोघांच्या शुभविवाहानिमित्त या ठिकाणी श्री सत्यनारायणची महापूजा आयोजित करून आम्हाला भजनरूपी सेवा करण्याची सुसंधी या ठिकाणी डांगे परिवाराने दिली, त्याबद्दल मी माझ्या मंडळाच्या वतीनं डांगे कुटुंबियांचा या ठिकाणी मनस्वी आभार व्यक्त करतो. जमलेल्या माझ्या तमाम भजनी श्रोत्यांना विनम्र अभिवादन करून विद्येची देवता सरस्वती मातेच्या चरणाशी नतमस्तक होऊन स्थान देवतेला वंदन करून छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून या ठिकाणी भजनाला सुरुवात करतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद, धन्यवाद. या ठिकाणी आत्ताच अतिशय सुंदर असं भजन झालं, ते आमचे भोसले बुवा, सुदेशजी डांगे बुवा यांचं सुद्धा टाळ्यांच्या गजरात जोरदार स्वागत या ठिकाणी. धन्यवाद.
काय रे अमोल, काय पाहिजे?
मशीन त्यांना ट्रिबल वाढवा ना.
एकच सांग ना हे.
आ आ आ आ आ आ आ सात जन्माची लाभली पुण्याई, म्हणून झालो पालखीच भोई. शांत माया मूर्ती पहाटे सरती, शांत माया पहाटे सरती, निघालो घेऊन. दिगंबरा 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 शिवा शिवाची जडले समाधी.
शिवा शिवाची जडली समाधी.
शिवा शिवाची स्पीकरवाले जडले समाधी.
शिवा शिवाची जडली समाधी.
चालू करू सांगा. विठ्ठला प्रपंच उठले उपाधी.
विठ्ठला प्रपंच उठले उपाधी.
शुद्ध स्वरे गर्जती वेदचारी.
शुद्ध स्वरे गर्जती वेदचारी.
शुद्ध स्वरे गर्जती वेदचारी.
शुद्ध स्वरे गर्जती वेदचारी.
तुझ विन शंभो मज कोण तारी.
तुझ विन शंभो मज कोण तारी. तुझ विन शंभो मज कोण तारी. तुझ विन शंभो मज कोण तारी.
समर्थाची या सेवकाव कृपा आहे.
समर्थाची सेवका कृपाये.
असा सर्व भूमंडळी कोण आहे.
असा सर्व भूमंडळी कोण आहे.
तयाची लीला वर्णिती लोक तिन्ही.
जयाची लीला वर्णिती लोक तेथे.
जयाची लीला वर्णिती लोक तेथे.
जयाची लीला वर्णिती लोक तेथे.
कृपेशी कदा राम दासाभिमानी.
कृपेशी कदा राम दासाभिमानी. कृपेशी कदा राम दासाभिमानी. कृपेशी कदा राम दासाभिमानी.
हरी म्हणा पुंडलिक वरदा
हरी विठ्ठल.
अनादिसिद्ध पंढरपूरवासी राजाधिराज श्री पंढरीनाथ
महाराज.
संत शिरोमणी ज्ञानराज ज्ञानेश्वर
महाराज.
संत तुकाराम
महाराज.
वक्रतुंड विघ्नहर्ता श्री गणपती गजानन
महाराज.
बजरंग
हरी.
जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण. जय जय राम कृष्ण. जय जय राम कृष्ण.
प म प ध प म प म प ध प नि रे ग म प म ग म प म ग म प म ग रे सा. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राजा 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 राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. सावळे राम कृष्ण हरी, सावळे राम कृष्ण हरी, सावळे राम कृष्ण हरी, गोवर्धन गिरिधारी, गोवर्धन गिरिधारी, गोवर्धन गिरिधारी, जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण राजा राम कृष्ण हरी, राजा राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. रे ग म प म ध प म प ग म रे ग रे रे ग म प म ग म प म ग म प म ग रे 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 ग म ग ध प प नि नि ध प नि नि ध प नि नि ध प ध प म प ग म प ध नि ध प म.
सा नि ध प सा नि ध प ध प म प ध प म प म प ध प रे रे ग म प म ग म प म ग म प म ग रे. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, कृष्ण हरी, कृष्ण हरी.
या कुटुंबाची कीर्ती महान, या कुटुंबाची कीर्ती महान,
या कुटुंबाची कीर्ती महान, या कुटुंबाची कीर्ती महान.
पाहावया हो आले जन, पाहावया हो आले जन.
पाहावया हो आले जन, पाहावया हो आले जन.
रामनामी गर्व नसावा, रामनामी गर्व नसावा.
रामनामे गर्व नसावा, रामनामे गर्व नसावा.
अंतरंगी ध्यास असावा, अंतरंगी ध्यास असावा.
अंतरंगी ध्यास असावा, अंतरंगी ध्यास असावा.
रामनामाने जो तो तरला, रामनामाने जो तो तरला.
रामनामाने जो तो तरला, रामनामाने जो तो तरला.
त्यासी पुनर्जन्म लाभला, त्यासी पुनर्जन्म लाभला.
त्याचे पुनर्जन्म लाभला, त्याचे पुनर्जन्म लाभला.
बुवा शिरसाट सांगे जाऊ भक्ती मार्गे.
बुवा शिरसाट सांगे जाऊ भक्ती मार्गे, बुवा शिरसाट सांगे जाऊ भक्ती मार्गे.
आम्हाला पकवासात करतात गेले अनेक वर्ष. अमोल पांचाळ, जरा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी जरा होऊन जाऊ दे. अमोल जरा एक बोल जरा वाजून दाखव, बघ जरा जमता काय. पान तंबाखू कात चुना, पान तंबाखू लावतो चुना. इकडे जाऊन तिकडे जाऊन तिकडे जाऊन इकडे जाऊन, थू थू थू, पण मंडपात नको, बाहेर जाऊन तुका. हा, जरा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी जरा होऊन जाऊ दे. आणि काय जण आमच्याकडे दोघे तिघे जण ना मंडळी इलेलेच नाही. लग्न आणि सीझन परतवण होता, त्याच्यामुळे ना ते कोमात गेले, ते अद्याप इलेले नाही. हा, तबलजीसाठी 200 रुपयाचे इनाम आलेलं आहे, जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे जरा. पुन्हा एकदा त्यांच्याकडे जरा एक बोल जरा वाचून, म्हणजे कोमात गेले 30 60 90 लावून त्यांच्याकडे बघा 30 60 90 क्वार्टर पी पी पी, पण मंडपात नको, बाहेर जाऊन पिवा, गटरात जाऊन पड, पण वका नको. बघा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे जरा. अरे वाजून दुसऱ्या एक बघ, नाना खातो पाना, नाणे लावते चुना, वाजव रे नानाचा, जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे जरा. ह्या पोरग्यान तुमका मी सांगतोय की मेसेज पाठवला ना अक्षय तृतीया आपल्या मैत्रिणी मेसेज पाठवला, ह्या पोरग्याचा झाला नाही खालचो पोरगो लय हुशारा, एवढं दिसता पण कानात त्याच्या बाळी बघा, लय हुशार तो. मेसेज पाठवला रात्री मैत्रिणी काय की, आणि तिला सुद्धा स्विच ऑफ मोबाईल करून ठेवलेलो. सकाळी तिला ओपन केला 7:30ला, ओपन केल्यावर ह्यांना दोन मेसेज पाठवला रात्री 12:30च्या नंतर की जानू तू रडत असेल तर अश्रू पाठव आणि हसत असेल तर गुलाब पाठव. तिला सकाळी ओपन केला आणि फोन, ती म्हणता मी शान भरूक जातोय, तुका काय पाठवू? हो त्या काय गडबड रे. म्हणून या ठिकाणी खरोखर धन्यवाद देतो. आले किती गेले किती संपले भरारा, कधी संपला नाही आणि संपणारी नाही. डांगे कुटुंबियांचा दरारा, डांगे कुटुंबियांचा दरारा. धन्यवाद. या साहेबांसाठी एक गाणं गाऊया आहे की नाही? लग्न कोणाचं झालं यांचं?
ए नवरदेव.
हा बनाव ते लांब ते बिचारे. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी
तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना काना रे, तुझ्यासाठी आले वना काना रे, तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना. तुझ्यासाठी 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 आले वना काना रे, तुझ्यासाठी आले वना काना रे, तुझ्यासाठी आले वना.
तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार,
तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिला संसार.
मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा कुंजवना.
तुझ्यासाठी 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 आले वना काना रे, तुझ्यासाठी आले वना काना रे, तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना. तुझ्यासाठी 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 आले वना काना रे, तुझ्यासाठी आले वना काना रे, तुझ्यासाठी आले वना काना रे, तुझ्यासाठी आले वना.
जोरदार टाळ्या जरा होऊन जाऊ जरा धन्यवाद. त्या ठिकाणी आमचे परममित्र पकवाज वाजवत आहात तुम्ही, नाव कसं तुमचं?
संकेत पवार. संकेत पवार.
संकेत पवार. याच्यासाठी जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ जरा धन्यवाद.
बुवा शिरसट सांगे जाऊ भक्ती मार्गे.
बुवा शिरसट सांगे जाऊ भक्ती मार्गे. बुवा शिरसट सांगे जाऊ भक्ती मार्गे.
सडुरे गावात डांगे कुटुंबियात सोवळा हा रंगला. सडुरे गावात डांगे कुटुंबियात सोवळा हा रंगला.
नारायणाचा पूजन, नारायणाचा पूजन करूया स्मरण भक्तीने रंगोनिया. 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 नारायणाचा पूजन करूया स्मरण भक्तीने रंगोनिया.
देवते माते तुझा सर्व प्रभु रामचंद्र की जय, सीतामाई की जय. धन्यवाद.
Thank you.
Double बाऱ्या उद्यापासून पुन्हा चालू आहेत सगळ्या. 2 दिवस गॅप होती. 30 तारखेपासून पुन्हा डबल बाऱ्या चालू होतात, त्याच्यामुळे आवाजात थोडासा फरक झालेला आहे. आ आ आ आ आ आ आ आ दत्त दत्त म्हणता वाचे, दत्त दत्त म्हणता वाचे, दत्त दत्त म्हणता वाचे, दत्त दत्त म्हणता वाचे.
गेले सात धर्माचे, गेले सात धर्माचे, गेले सात धर्माचे. दत्त दत्त म्हणता वाचे, दत्त दत्त म्हणता वाचे, दत्त म्हणता वाचे, दत्त दत्त म्हणता वाचे. गेले सात धर्माचे, गेले सात धर्माचे, गेले सात धर्माचे.
या सुखा कारणे देव वेढावला, रखुमा माझी पेरणी करी, रखुमा माझी पेरणी करी, माझा पांडुरंग नांगर धरी, माझा पांडुरंग नांगर धरी.
माझी शेती पडली, माझी मेरे नैना सावन भादो, फिर भी मेरा मन प्यासा. कोई नहीं है मेरे साई, कोई नहीं है मेरा. मन चित्तावासी दत्त, मन चित्तावासी दत्त, अंतर्बाह्य पूर्ण भरीत. दत्त म्हणता वाचे, दत्त दत्त म्हणता वाचे, दत्त दत्त म्हणता वाचे. आ दत्त नाम दत्त रूपी पाहे डोळा, दत्त रूपी पाहे डोळा. तेने भय कळी काळा, तेने भय कळी काळा, तेने भय कळी काळा, तेने भय कळी काळा. एका जनार्दनी दत्त जपा, एका जनार्दनी दत्त जपा, एका जनार्दनी दत्त जपा, एका जनार्दनी दत्त जपा. मंत्रदैश्वरी हा सोपा, मंत्रदैश्वरी हा सोपा, मंत्रदैश्वरी हा सोपा, मंत्रदैश्वरी हा सोपा. सकल मंगल निधी, सकल मंगल निधी.
केले साठ गो जन्माचे, केले साठ गो जन्माचे, केले साठ गो जन्माचे, ओ जन्माचे, ओ जन्माचे.
एक जरा गाणे घेऊया, मी गजराची सांगता या ठिकाणी करतो. तेरी झलक अशरफी श्रीवल्ली नैना मदक बर्फी,
तेरी झलक शरफी श्रीवल्ली नैना मदक बरफी, तेरी झलक शरफी श्रीवल्ली नैना मदक बरफी,
तेरी झलक अशरफी श्रीवल्ली बातें करे दो हल्फी,
तेरी झलक शरफी श्रीवल्ली नैना मदक बरफी, तेरी झलक शरफी श्रीवल्ली नैना मदक बरफी, तेरी झलक शरफी श्रीवल्ली नैना मदक बरफी, तेरी झलक शरफी श्रीवल्ली नैना मदक बरफी.
नजरे बिंदे ही नजरों से न जो कुछ खाए, ऐसी है या तेरी जो पल को कुछ खाए. नजरे बिंदे ही नजरों से न जो कुछ खाए, ऐसी है या तेरी जो पल को कुछ खाए. रब जो पोशीदा है उसको निहारे तू, और जो बजीदा है उसको डाले.
तेरी झलक शरफी श्रीवल्ली नैना मदक बरफी, तेरी झलक शरफी श्रीवल्ली नैना मदक बरफी, तेरी झलक शरफी श्रीवल्ली बातें करे दो हरफी.
झुकेगा नहीं साला पुष्पा. जोरदार टाळ्या जरा होऊन जाऊ जरा. धन्यवाद. अरे यम म्हणजे यमाला सुद्धा घाबरणार नाही, वा म्हणजे वाणीमध्ये ते, ड म्हणजे डगमगणार नाही, ते गायकवाड. जोरदार टाळ्या होऊन जाऊ जरा. बाजूला काटे आहेत, का म्हणजे कास नामाची धरणारे, ते म्हणजे टेक्नॉलॉजी कुठे कुठे वापरणार ते काटे. जोरदार टाळ्या होऊन जाऊ. हेमंत हे म्हणजे हेरागिरी करणार नाही, म म्हणजे मंत्रमुग्ध करणारे, त म्हणजे तत्पर धावून येते हेमंत. जोरदार टाळ्या त्याच्यासाठी होऊन जाऊ. हेमंत साहेबांनी सुद्धा फोन लावलेलो होतो, पण मी दुसरीकडे बिझी असल्यामुळे त्यांना टायमिंग देऊ शकलो नाही. परत काटे साहेबांचा फोन आला, तर म्हटलं करून टाकूया, चला. धन्यवाद.